हॅलो फ्रेंड्स, आज आपण बघणार आहोत की अगदी सोप्या पद्धतीने अगदी झटपट असा लसूण कसा सोलायचा. बऱ्याचदा आपल्याला खूप घाई असते भाजी करण्यासाठी, तर लसूण अजिबात सोललेला नसतो. त्यावेळेस आपल्याला वाटतं की अरे पटकन जर कोणी लसूण सोलून दिला तर त्यापेक्षा जर आपण एकटे असाल आणि जर आपल्याला खूप प्रमाणात लसूण सोलायचा आहे, अगदी महिनाभर वापरता येईल असा देखील तुम्ही लसूण सोलून ठेवू शकतात. तर ती ह्या भन्नाट पद्धतीने. तर तुम्ही बघू शकता इथे मी लसूण घेतलेला आहे, त्याची मी सालं इथे काढून घेतलेली आहे. एरवी जसं आपण लसणाला बुक्की मारून जसं आपण लसणाच्या पाकळ्या वेगळ्या करतो ना, सेम त्याच प्रकारे इथे लसणाच्या आपल्याला पाकळ्या फक्त वेगळ्या करून घ्यायच्या आहे. लसूण सोलण्याची भन्नाट आणि सोपी अशी पद्धत आहे. लसूणाशिवाय आपल्या भाज्यांना किंवा पदार्थाला कुठली चव येत नाही. तर तुम्ही बाजारातून जर लसणाची पेस्ट विकत आणत असाल, त्याला आपण आलं लसूण पेस्ट म्हणतो, ती तुम्ही अगदी घरच्या घरी सहज बनवू शकतात. तर ह्याच पद्धतीने तर लसूण भरपूर सोलून घ्यायचा आणि तो मिक्सरला बारीक वाटून घ्यायचा की झाली लसणाची पेस्ट तयार. तर फ्रेंड्स, इथे आपण पाकळ्या वेगळ्या करून घेतलेल्या आहेत. आता या पाकळ्या तुम्ही बघू शकता, यामध्ये जरासुद्धा घाण नाही, अगदी याला थोडासा ज्या साल राहिले आहेत ते आपल्याला काढायचे आहेत. तर तुम्ही असं हाताने चुरा करून घ्यायचा आहे आणि जे काही राहिले साल आहे ते फटकून घ्यायचे आहेत, म्हणजे काही बारीक बारीक कचरा असेल तो निघून जाईल. ही लसूण साल तुम्ही बघू शकता किती साल इथे निघालेले आहेत, म्हणजे हे लसूण जवळपास आपला सोलण्याकरता तयार झालेला आहे. तर इथे आपण एक घेतली आहे छोटीशी कापडी पिशवी. आता ह्या कापडी पिशवीमध्ये आपण ह्या ज्या पाकळ्या आहेत लसणाच्या त्या आपण टाकून घ्यायच्या आहे. आता पिशवीला घट्ट गाठ मारायची आहे, जेणेकरून आपला लसूण हा बाहेर निघता कामा नये म्हणून अशी घट्ट गाठ मारून घ्यायची आहे. आणि पिशवी कुठेही फाटलेली असता कामा नये, पिशवी ही कापडीच असायला पाहिजे, प्लास्टिकची वगैरे अजिबात घ्यायची नाहीये. तर आता ही पिशवी आपण टाकत आहोत वॉशिंग मशीनमध्ये. ही वॉशिंग मशीन मी ऑलरेडी धुतलेली आहे आणि स्वच्छ उन्हामध्ये वाळवलेली आहे. माझी वॉशिंग मशीन ही गॅलरीमध्ये असल्यामुळे ही सहज उन्हामध्ये वाळून जाते. इथे मी पॉवरचं बटन दाबलेलं आहे आणि त्यानंतर पॉवर स्पिन हे मी फंक्शन निवडलेलं आहे आणि त्यानंतर आपण स्टार्ट आणि पॉजचं बटन दाबलेलं आहे. तर एकूण आपला 3 मिनिटाचा वेळ इथे मशीनने घेतलेला आहे. तर अवघ्या 3 मिनिटांमध्ये आपलं लसूण सोलून बाहेर येणार आहे. आता इथे आपली मशीन चालू झालेली आहे. तुम्ही बघू शकता 3 मिनिटे ते होत आलेली आहेत. आता 1 मिनिट राहिलेला आहे. लसूण सोलताना किंवा मशीनमध्ये घालताना लसूण हा कोरडा खट पाहिजे, म्हणजे नुकताच बाजारामध्ये आलेला ओला लसूण देखील मिळतो, तो आपण इथे वापरू शकत नाही. तर लसणाच्या पाकळ्या मोठ्या आणि सुक्या पाहिजे. तर फ्रेंड्स, तुम्ही बघू शकता आता इथे मी मशीन खोललेली आहे. आतमध्ये जी लसणाची पिशवी आहे ती आता मी बाहेर काढलेली आहे. तर आता आपण बघूया लसूण सोलला गेला आहे की नाही. त्याआधी आपण काय करायचं की ती जी पिशवी आहे ना ती चांगली हाताने कुस्करून घ्यायची आहे, जसं रगडून घ्यायची. लसणाला खूप सारं छान रगडून घ्यायचं आहे, म्हणजे आतल्या आत जे काही साल असतात ते सुद्धा सुटसुटीत होतात आणि लसूण सोलायला अजून सोपं जातं.
तर आता पिशवी इथे मी खोलून बघत आहे. तुम्ही बघू शकता लसूण देखील मस्त सुटसुटीत झालेला आहे. लसणाचे जे काही साल असतात ते सुटसुटीत झालेले आहेत. फक्त आता आपल्याला एवढंच करायचं की हे लसूण पाखडून घ्यायचं आहे आणि साल सगळे वेगळे करायचे आहेत. तुम्ही बघू शकता की साल सगळे आता बाजूला झालेले आहेत. तुम्ही लसूण देखील बघू शकता किती छान सोलला गेलेला आहे. हॉटेलमध्ये तर असाच देखील लसूण वापरतात. आता यापुढची आपली स्टेप आहे की पाणी इथं मी कोमट करून घेतलेलं आहे आणि ते कोमट पाण्यामध्ये हा सगळा लसूण मी टाकून घेतलेला आहे. म्हणजे काय होईल की स्वच्छ असा लसूण धुतला पण जाईल आणि हा आपला महिनाभर टिकायला सुद्धा मदत होईल. तर आता पाण्यामध्ये घातल्यामुळे काय होईल की हे जे काही साल असतील बारीक बारीक ते वरचेवर राहून जातील आणि लसूण देखील स्वच्छ होऊन जाईल. खूप छान असे साल मऊ झालेले आहेत. सगळे जे काही उरलेले साल आहेत ते सगळे निघून जातील. आता आपण चाळणीच्या सहाय्याने लसूण हा ताटामध्ये काढून घ्यायचा आहे. चाळणीमध्ये प्रथम काढून घेतल्यामुळे सगळं पाणी हे निघून जातं. आता आपण अलगद लसूण हा बोटामध्ये दाबून बघायचा आहे. तर आपल्या बोटाला हे जे काही बारीक पापुद्रा आहे का तो निघून जातो. आता आपण हा लसूण एका नॅपकिनवर टाकून घ्यायचा आहे आणि अलगद असा कपड्याला पुसून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता अगदी स्वच्छ हा लसूण झालेला आहे, पुसून अगदी कोरडा देखील झालेला आहे. तुम्ही आता हा एका डब्यामध्ये भरून घेऊ शकतात आणि महिनाभर सुद्धा वापरू शकतात. तर फ्रेंड्स, व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवाराला शेअर करा आणि हो त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो कमेंट बॉक्समध्ये तुमची प्रतिक्रिया द्यायला विसरू नका. तर आता पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.